नमस्कार काका, आपलं नाव काय आहे?
सुभाष सानू नाईक.
बर, या मतदारसंघामध्ये दोन असे उमेदवार आहे जे मातंबर आहे. एक सो अनुराधा अतुल चव्हाण तर दुसरे विलास बापू अवताडे. तर ह्या मतदारसंघामध्ये येणाऱ्या 2024ला कोण निवडून येईल?
जे मतदानमध्ये अनुराधाबाई हे निवडून येणार आहे. ते कशामुळं म्हणजे त्यानं लई जनतेचा फायदा केला. लाडकी बहीण योजनामध्ये सगळ्या लक्ष्म्या म्हणत्या आम्ही मतदान तुम्हालाच करणार आहे. हा, आणि माझी एक एक परिस्थिती होती का माझी लाईन कट झाली आणि माझ्यापाशी बिलाला पैसे नव्हते. हा, तर मला ते फायदेशीर 15 दिवसाच्या बाद ते बिल भरलं आणि माझी लाईन चालू झाली लाडक्या योजनेच्या पैशामुळं. तर हा, तर माझी इच्छा आहे, माझं घरामध्ये 12 मतदान आहे, तर ते अनुराधाबाईलाच माझं 12 मतदान पडणार. हा, असं माझं म्हणणं आहे आणि दोन शब्द बोलतो आहे, हे संपित.